नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, दोन हजार तेवीसमध्ये भारताने आपल्या शेतकऱ्यांवर किती डॉलर कर लावला आहे? तर याचं उत्तर होणार यू एस डी एकशे वीस अब्ज. पुढील प्रश्न, यू एस गृहयुद्धाचे मुख्य कारण कोणते होते? तर याचं उत्तर होणार अर्थव्यवस्था आणि गुलामगिरीवर मतभेद. पुढील प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला कशाबाबत फटकारले आहे? तर याचं उत्तर होणार तस्करी विरोधी कायद्यांचा अंमल करणे. पुढील प्रश्न, National Aeronautics and Space Administration NASA कशाबाबत इस्रोच्या सहकार्याने प्रकल्प चालवत आहे? तर याचं उत्तर होणार निसार उपग्रह प्रक्षेपण. पुढील प्रश्न, चौपन्न राष्ट्रांमध्ये भारताचा सुद्धा नकळत कर लावण्याचा अनुभव कसा आहे? तर याचं उत्तर होणार सर्वाधिक. पुढील प्रश्न, डेमोक्रॅटिक पक्षाने सुरुवातीला कोणत्या मुद्द्यावर समर्थन केले? तर याचं उत्तर होणार गुलामगिरी. पुढील प्रश्न, ओ ई सी डीच्या अहवालानुसार भारताने शेतकऱ्यांवर किती कर लावला? तर याचं उत्तर होणार यू एस डी एकशे वीस अब्ज. पुढील प्रश्न, ओ सी I A म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार संघटित गुन्हेगिरी तपास यंत्रणा. पुढील प्रश्न, यू एस गृहयुद्ध कधी झाला? तर याचं उत्तर होणार अठराशे एकसष्ट ते अठराशे पासष्ट. पुढील प्रश्न, निसार उपग्रह कधी प्रक्षेपित होण्याची योजना आहे? तर याचं उत्तर होणार दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, National Technical Textile Mission N T T M अंतर्गत किती संशोधन प्रकल्प मंजूर करण्यात आले आहेत? तर याचं उत्तर होणार एकशे अडुसष्ट. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशांमधून एपिक्लोरोहायड्रिनच्या आयातीवर अँटी डम्पिंग शुल्क आकारले आहे? तर याचं उत्तर होणार चीन, कोरिया आणि थायलंड. पुढील प्रश्न, एपिक्लोरोहायड्रिनचा उपयोग मुख्यतः कशासाठी केला जातो? तर याचं उत्तर होणार ग्लिसरॉल इलास्टोमर्स आणि चिकटवतात. पुढील प्रश्न, एच बी संसदीय नियुक्ती वेतन भत्ते अधिकार विशेषाधिकार आणि सुविधा कायदा एच पी पी एस एने कोणाला नियुक्तीसाठी परवानगी दिली होती? तर याचं उत्तर होणार सर्व आमदार. पुढील प्रश्न, भारतीय तंबाखू मंडळ टी बी आय कुठल्या बाजारपेठेत तंबाखूचा प्रचार करत आहे? तर याचं उत्तर होणार मध्य पूर्व, विशेषतः यू ए ई. पुढील प्रश्न, भारताने एपिक्लोरोहायड्रिनवर प्रति टन काय शुल्क आकारले आहे? तर याचं उत्तर होणार यू एस डी पाचशे सत्तावन्न.
पुढील प्रश्न, भारतीय तंबाखू मंडळाचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे. पुढील प्रश्न, पेंट्स आणि रेझिनमध्ये एपिक्लोरोहायड्रिनचा वापर कशासाठी केला जातो? तर याचं उत्तर होणार सॉल्व्हेंट म्हणून. पुढील प्रश्न, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने H P P S A कायद्याला काय ठरवले? तर याचं उत्तर होणार अवैध ठरवले. पुढील प्रश्न, स्मार्ट टेक्स्टाईल कशा अंतर्गत येतो? तर याचं उत्तर होणार संशोधन प्रकल्प. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.